हॅलो, आज आपण बनवत आहोत व्हेज ग्रिल सँडविच. आता ह्याच्यासाठी लागणारं साहित्य बघा, कांदा आहे, then 1-2 Shimla मिरची आहेत, छोटंसं गाजर घेतलेलं आहे आणि कोबी आहे. ह्या सगळ्या भाज्या आपण आता कट करून घेतलेल्या आहेत बारीक बारीक. कढईमध्ये थोडं तेल गरम करायला ठेवायचं आहे. जर लहान मुले नसतील ना तर तुम्ही 2 ते 3 मिरच्या अशा बारीक करून टाकू शकता किंवा बारीक बारीक कट करून सुद्धा टाकू शकताय. आणि हे आता तुम्ही तिखट तुम्हाला कसं हवं आहे ना त्याच्यानुसार तुम्ही कमी जास्त करा. तर व्हेज ग्रिल सँडविचला खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या आपण भाज्या यूज करू शकतो, प्रत्येकाच्या आवडीनुसार. म्हणजे कोणी पिवळा शिमला मिरची असेल, येलो कॅप्सिकम म्हणतात, किंवा अजून मशरूम असेल, खूप साऱ्या वेगळ्या वेगळ्या भाज्या आपण ॲड करू शकतो ह्याच्यामध्ये. बीन्स असतील, कोणी वाटाणा टाकतं, कोणी बॉइल्ड पोटॅटो टाकतो. सो तुमच्या आवडीनुसार आहे की तुम्हाला काय यूज करायचं आहे. जे अवेलेबल असेल घरामध्ये तुम्ही ते टाकू शकताय. इथे मी कांदा टाकलेला आहे, कांदा परतून घेतला आणि ह्या जास्त भाज्या आपल्याला शिजवायच्या नाही आहेत. त्याच्यानंतर मी कॅप्सिकम ॲड केलेले आहे, शिमला मिरची ही आपण आता गरम करून जस्ट आपण जसं फ्राय करून घेणार आहोत. Then आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे नंतर गाजर आणि नंतर कोबी. आता गाजर, शिमला मिरची आणि कांदा थोडंसं भाजायचं जास्त. कोबी कसा फटकेने भाजून जातो, त्यामुळे कोबी आपण लास्टला ॲड करणार आहोत. आता ह्या सगळ्या गोष्टी आपण फक्त परतून घ्यायच्यात. गॅस मी मीडियम ठेवलेला आहे, मोठा गॅस करायची काही गरज नाही आहे आणि जास्त बारीकही ठेवू नका. हे जस्ट आपण 1 ते 2 मिनिट परतून घेणार आहोत. सकाळी नाश्त्याला असू दे किंवा संध्याकाळी आहे ना, खूप छान होतं हे व्हेज ग्रिल सँडविच. आणि घरच्या घरी बनवल्यामुळे ह्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे हेल्थ कॉन्शियस राहण्याची तशी काही गरज नाही आहे की बाबा हे जसं तुम्ही बाहेर बघितलं असेल, तुम्ही जर का एक जरी ग्रिल सँडविच घ्यायला गेलात तर त्याची प्राईस किती असते, 80 ते 90 रुपये कमीत कमी प्राईज आहे. त्याच्यामध्ये मीठ टाकलं आहे आपण थोडं चवीनुसार. आता मी तुम्हाला याचा एकूण खर्च किती आला हेही शेवटी सांगेल. आता बघा, शिमला मिरची फक्त आपण 2 घेतला, 1 गाजर घेतलं आहे आणि कांदा 2 कांदे घेतलेले आहे. म्हणजे हे जवळपास 30 रुपयाचं सामान झालं असेल माझं. आता मॅयोनीज घेतलेलं आहे, हे एगलेस मॅयोनीज आहे. तुम्ही दुसरं कोणतंही मॅयोनीज यूज करू शकता. मॅयोनीज थोडंसं गोड असतं, सो तुम्ही जर का लहान मुलं असतील ना तर जास्त मॅयोनीज ॲड करू शकताय. हे जस्ट मिक्स करून घ्यायचं आहे सगळं मॅयोनीज आणि हे सगळ्या भाज्या. हे आधी मी थोडं गार करून घेतल्या होत्या भाज्या आणि आता हे मिक्स करून आहे ना, आता आपले जे ब्रेड असतात रेग्युलर न ब्रेड घेताय असं सँडविच जरा साईज मोठी असते ब्रेडची, ह्या तसे ब्रेड घ्यायचे आहेत. छोटे घेतलेत तरी काय प्रॉब्लेम नाही आहे, फक्त त्याच्यामध्ये कसं जास्त बसणार नाही आपलं मटेरियल. हे माझं सँडविच मेकर आहे, ते मी हीट करायला ठेवलेलं आहे. तुम्ही हे तव्यामध्ये सुद्धा करू शकता. आता मी ह्याच्यामध्ये जे आपण तयार करून घेतलेलं आहे ते आपण स्टफिंग जस्ट भरून घेतोय आणि सगळी इव्हनली सगळीकडनं आपण पसरून घेणार आहोत. आणि आता ह्याच्यावरती टोमॅटोचे काप आणि जे आपला काकडी असते ती ठेवणार आहोत, काकडीचे काप. आणि त्यावर थोडंसं मीठ स्प्रिंकल करून घ्यायचं आहे. आणि जर मेयोनीज जास्त आवडत असेल तुम्हाला किंवा गोड हवं असेल थोडंसं, किंवा म्हणजे जास्त आपल्याला तुम्हाला असं तिखट नको असेल तर मेयोनीजचं प्रमाण तुम्ही वाढवा. आणि लहान मुलं असेल तर त्यांना ते आवडतंच, सो तेही ॲड करू शकताय. हे जे मी आता तुम्हाला मगाशी दाखवलं ना एवढ्या भाज्या किंवा हे जे काही सगळं असेल, हे म्हणजे माझा टोटल खर्च ना 70 रुपयेसुद्धा झाला नसेल भाज्या आणि ह्या ओव्हरऑल याच्यासाठी. आणि मेयोनीज कसं, मेयोनीज तुम्ही छोटा पाऊच जर का बघितलं ना, तो छोटा पाऊचसुद्धा 20 ते 30 रुपयेमध्ये पाऊच भेटून जातो, पण तो पूर्ण लागतच नाही एवढ्या ह्याला. आता ह्याच्यामध्ये जवळपास माझे ना 8 ते 9 सँडविच करून झाले होते. आता ह्याच्यावरती काय करायचं आहे, असं मी बटर थोडं मेल्ट करून घेतलेलं, आता बटर लावून घ्यायचं आहे ह्याला. आणि कारण की कसं होणार आहे, ही जी साईड आहे ना आपण आता मेकरमध्ये ठेवताना आपण उलटी करून ठेवणार आहे, जेणेकरून आपण दुसऱ्या साईडला सुद्धा बटर लावू शकतोय. ब्रेड असेल सपोज 30 रुपयाचं पॅकेट असेल, 30 ते 35 रुपयाचा, ठीक आहे, म्हणजे 9 सँडविचला माझा खर्च तसा गेला असेल 110 ते 120 रुपये. हे असं आपण उलटं करून टॉस करून ठेवलेलं आहे. आणि आता ह्याच्यावरती परत बटर लावून घ्यायचं आहे. हे आता मी प्रीहीट केलं होतं, तुम्ही हे तव्यामध्ये सुद्धा करू शकता किंवा जे गॅसवरचे सँडविच मेकर असतात त्याच्यामध्ये सुद्धा करू शकता, काही फरक पडत नाही, चव तशीच लागते. आता ह्याच्यावरती सुद्धा आपण बटर लावून घेतोय. आणि आता हे काय करायचं, बंद करायचं. त्याची येलो लाईट लागलेली असते सँडविच मेकर, म्हणजे तुमचं जर काही इलेक्ट्रिक असेल तर. आणि मध्ये मध्ये आपण ना उघडून बघू शकतो, उघडून बघायचं. आणि काय करायचं आता, हे आपण ही एक साईड आहे ना, थोडं एक 30 सेकंद झाल्यानंतर परत आहे ना साईड चेंज करायची, जेणेकरून त्याच्यावरती चेकचा पॅटर्न येतो, दिसायला खूप छान दिसतं. मी हे चेंज केली परत त्याची साईड. ह्याच्यामध्ये तुम्ही ना चीजचे स्लाइससुद्धा टाकू शकता किंवा वरून परत नंतर चीज स्प्रिंकल करू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर. आता मी साईड चेंज केली अशी. हे आता बघा ते किती छान चेक्स आलेले आहेत आणि हे खूप क्रंची क्रंची होतं हे. हे असं आपण आता कट करून घेतो. तर माझा ब्रेड मोठा असल्यामुळे आता 4 स्लाइस करते मी, तुम्हाला हवे असल्यास तुम्ही 2च ठेवू शकता. आणि ह्याच्यावरती तुम्ही हवं असल्यास चीज टाका.
हे टोमॅटो सॉससोबत किंवा जे आपले केचप असतात ना, खूप छान लागतं. सकाळी ब्रेकफास्टला किंवा संध्याकाळी तुम्ही हे करू शकता आणि ह्याला जास्त वेळसुद्धा लागत नाही. आणि ज्या काही भाज्या अवेलेबल असतील ना, तुम्ही त्या भाज्या यूज करा. बघा किती छान दिसतंय आणि खायला तर इतकं छान वाटतंय ना, माझ्या आत्ताच तोंडाला पाणी सुटलंय. आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी प्लीज आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. हे असं आपलं तयार आहे व्हेज ग्रिल सँडविच. तुम्हीही करून पहा आणि तुम्हाला कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. Thank you.